यानंतर बातमी राज्यातून आहे. बातमी मंत्री नितेश राणे यांनी केलेल्या एका बाष्कळ वक्तव्याची आहे. सध्या अवघा देश पहलगाम हल्ल्याविरोधात एकवटलाय. भारतातल्या मुस्लिम समाजानं या हल्ल्याला तीव्र निषेध केलाय. काश्मिरी मुस्लिमांनी महाराष्ट्रासह भारतातल्या पर्यटकांचा जीव वाचवल्याच्या घटना देखील आपल्या समोर आहेत. हल्ल्याच्या घटनेनं देश सुन्न असताना मंत्री नितेश राणेंच्या विषारी वक्तव्यानं पुन्हा एकदा वातावरण खराब होण्याची शक्यता वर्तवली जाते. ते धर्म विचारून गोळ्या घालतात तर आपणही धर्म विचारून दुकानात सामान विकत घ्यावं असं बाळबोध वक्तव्य नितेश राणे करतायत. दुकानदाराला धर्म विचारा आणि हनुमान चालिसा म्हणायला लावा, मगच सामान खरेदी करा असं आवाहन नितेश राणेंनी हिंदूंना केलंय. सध्याच्या परिस्थितीत अवघा देश अतिरेक्यांविरोधात आणि पाकिस्तान विरोधात उभा आहे आणि असं असताना भडकाऊ वक्तव्य करून माथी भडकवण्याचा प्रयत्न हा नितेश राणेंकडून केला जात असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीसांनी नितेश राणेंना दिलेली तंबी राणेंनी उडवून लावली की मुख्यमंत्र्यांचा त्यांच्या मंत्र्यावर वचकच राहिला नाहीये असा सवाल उपस्थित होतोय.
ते धर्म विचारून जर गोळ्या मारत असतील तर तुम्ही कमीतल्या कमी धर्म विचारून तरी तुम्ही खरेदी करा. ही मागणी करा म्हटलं, हे करा म्हणलं तर हिंदू समाजाने करायला पाहिजे. दुकानात उभा राहिल्यानंतर विचारा, बाबा तुझा धर्म काय? खोटंही बोलेल, नालायक असतात. स्वतःच्या बापाचे बघा त्या औरंग्याला, स्वतःच्या कुटुंबाला संपवलं, स्वतःच्या सख्या भावाला बापाला मारलं. ते स्वतःच्या बापाच्या भावाचे होत नाहीत तर तुमचे काय होणार याचा विचार करा. म्हणून व्यवहार आणि खरेदी करण्या अगोदर धर्म विचारा आणि मग हेही विचारा, धर्म हिंदू आहे ना, चल बोलून दाखव हनुमान चालिसा.